मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट, अखिल भारतीय मराठा महासंघ आणि राजर्षी शाहू सलोखा मंच यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिनानिमित्त महाराणी ताराबाई यांच्या जीवनावर आधारित चित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय. तर रंगावलीकार अशांत मोरे यांनी रेखाटलेल्या महाराणी ताराबाईच्या भव्य रांगोळीचं उद्घाटन करण्यात आलं. हे प्रदर्शन तीन जूनपर्यंत खुलं असणार आहे. Kolhapur आतील मराठा स्वराज्य भवन ट्रस्ट, अखिल भारतीय मराठा महासंघ आणि राजर्षी शाहू सलोखा मंच यांच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. त्याची सुरुवात फेटा बांधणी शिबिरानं करण्यात आली. आज शाहू स्मारक भवन इथं स्वराज्य रक्षिका महाराणी ताराबाई यांच्या जीवनावर आधारित चित्रांचं प्रदर्शन आणि अशांत मोरे यांनी रेखाटलेल्या महाराणी ताराराणींच्या भव्य रांगोळीचं उद्घाटन करण्यात आलं. लेखिका वसुधा जयसिंगराव पोवार आणि जीएसटीच्या राज्य कर उपायुक्त शर्मिला मिश्किन यावेळी उपस्थित होत्या. हे चित्र प्रदर्शन तीन जूनपर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी महाराणी ताराराणींच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा घेतला. कार्यक्रमाला जिल्हा महिला अध्यक्षा शैलजा भोसले, मेघा मुळीक, संयोगिता देसाई, डॉक्टर लक्ष्मीकांत नलवडे, अवधूत पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.